हॅलो भावा बहिणीनो, मित्रांनो. <laughs> अहो, ते रात्री म्हणलं नव्हतं का मी माझ्या लपड्याबद्दल बोलणार आहे मी. तर काय बोलू, काय बोलू, काय कळालंच नाही मला. तरी बी मग म्हणलं आता बोलावाच काहीतरी, आपला विषय नाही. आणि तसं बी मला विचारलं आहे एका भावानं. नाही, तुम्हाला वाटत असेल हिला कमेंट करायला जावाव तर ही लगेच उचलून धरायली आहे आणि मुद्दा मांडायली आहे. पण आव कमिटी करा, पण चांगल्या कमिटी करा की चांगुलपणानं, चांगलं असल्यावनी स्वतः आपण. हा, उगाच कशाला कसलंय काय बी बोलायला व. हा, कसलं बी काय बी बोलणाराला मग कसं गच बसावा असं हाया. आणि बरं, चांगली कमेंट असणारी तिचा मुद्दा बनविते का नाही? आता मी कालचा बघा एका भावानं विचारलं होतं, मला म्हणले होते, वंदना, तुझ्या नवऱ्याबद्दलचा तुझा अनुभव म्हणजे कधी सांगशील, म्हणजे रिलेशन बद्दल, असं त्यानं कमेंट केलेली आहे. म्हणून मी रात्री थोडक्यामध्ये सांगितलं आहे. हां, नाही तर मग माझ्या नवऱ्याचं आणि माझं रिलेशन अनुभव थोडक्यामध्ये आवरायसारखा आहे का व? आ? 94ला लग्न झालेलं आहे आमचं. किती? 94. आता त्या बघा मधातच हे असं बघा काय करायला गेलं ना मधातच येते तर व, काय सांगावा.
आताच गेले तुला माहिती.
अशा म्हणजे काय करू देत नाही तर व मा हे ह्याला भांडू का आता? आ म्हणलं उलीस काहीतरी बोला, मधातच वीच काढून टाकतंय. काय होत नाही आता म्हणताना कशी बोलती नवऱ्याला. आता चमत आहे व, आता चलत आहे, चलत आहे आता. पण तुम्हाला सांगू का माझ्या नवऱ्याचा अनुभव? जेव्हा मला एक पोरगी होती बघा, पहिली पोरगी होती. आणि पहिली पोरगी होती आणि काय झालं होतं एकदा माहिती आहे का? जवानपणी माझा नवरा लई जवान होता तवा. आणि कामाला गेल्यावर जरा तिकडं सवय होती जरा घ्यायची, खायची, प्यायची. आणि गावावरून आम्ही म्हणजे इकडं राहायला आला होता मुंबईला, पण मला ना सवय नव्हती ह्या मांस मच्छीची, हां, मटण मच्छीची सवय नव्हती बघा तवा मला, म्हणजे किसन यायची मला. आणि इकडं मुंबईला नुसती मच्छीच असती जास्त. आता काही नाही, आता मी मच्छीशिवाय जेवतच नाही. तुम्हाला खोटं वाटत असेल, 3 टाईम जरी मी जेवले तरी बी मला मच्छीच लागती या, चिकन नाही लागत तेवढं, मच्छी मटण. तर मग पहिलं जेव्हा मी मुंबईत आले तेव्हा मी तानी पोरगी होती आणि नवीन नवीन 1-2 वर्ष, ती 2-3 वर्ष लागलंच की मला सवय लागायला, 2-4 वर्ष लागलं. इकडलं वातावरण, ते मुंबईचं खाणं पिणं, मांस मच्छीचं, ती सवय नव्हती मला, म्हणून मला लयच किसन येत होती इकडली. हां, नुसता वास माशाला झर घुमायचं, साऱ्या गावामध्ये राहताव आम्ही तिथं. असं व्हायचं, नाकाला धरून चालायचं कुठं बाहेर जायचं म्हणलं तरी बी. अशी होते मी. आणि पण तितक्यातच बघा, हे असलं बोलत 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 ये व लय काय निघत आहे का नाही जुन्या आठवणी. मी माझ्या नवऱ्याचा अनुभव सांगायली या. हं? म्हणजे एक दिवस म्या काय केलं, संध्याकाळच्या टायमाला बेसन बनवून ठेवलं. एकच भाकर आणि बेसन <coughs> बनवून ठेवलं बघा. बाई, माया नवरा आला की संध्याकाळी 11, 11:30 वाजता आला. आणि आला तर आता प्यानारे खाणारे माणसं बाहेरून खाऊन बी येतात आणि पिऊन बी येतात, पण तरी बी आल्यावर भाकर भाजी खाईन म्हणून माणूस बनवून ठेवतंय. तसं मी बनवून ठेवलं होतं. बनवून ठेवलं तर मग मला म्हणले, "आण वाढ जेवायला दी." आणलं माय वाढलं. म्या बनविलं होतं बेसन, ते बेसन तेवढ्याला तेवढं मला खाऊ घातलं, माहिती आहे का माझ्या नवऱ्यानं. ते लकानी चेपल नसते का बघा, पांढरं आणि हिरव्या पट्ट्याचं, हिरव्या पट्ट्याचं चेपल लकानी म्हणते होतं, नव्हतं का होता वाच स्लीपर? आणि ते स्लीपर तसलं तुटलं होतं, एवढं मला मारलं होतं. असं एका घराच्या कोपऱ्यात बसविलं होतं बघा. हां, आणि ते तेवढं बेसन मला खाऊ घातलं होतं. का म्हणून खाऊ घातलं होतं बेसन माहिती आहे का? माझा मावस भाऊ आहे इथं राहायला, आणि मावस भावाच्या इथं मटण आणलं होतं आणि मी आणलं नव्हतं मटण त्या दिवशी. तवा महाग नव्हतं मटण, मला वाटतं 25 रुपये का काय पाव किलो, म्हणजे 50 रुपयाचा अर्धा किलो येत होतं तवा मटण बघा. लय दिवसाची गोष्ट आहे. 50 रुपयाचा अर्धा किलो मटण येत होतं, तर आम्हाला पाव किलोच आणलं तर लय होत होतं, दोन टाईम खात होता नवरा पाव किलो मटण. तेव्हा मी खातच नव्हते व माय. हां, मग मी नव्हतं आणलं मटण आणि त्याच्या इथं आणलं मटण, माझ्या भावाच्या इथं. तर मग माझी मावशी जी आहे का आमच्या इथं यायची संध्याकाळी झोपायला. तर मग आलं बाई, तर त्याला माहिती झालं. माहिती झालं तर ते म्हणले जणू, माझा भाऊ म्हणला जणू जेव मग आता आमच्या इथंच ये, चल जेवून जाय. तर हे काय म्हणले ना ग, घरी आणलं असन तिनं बी. आले घरी तर मी बनवलं होतं बेसन. बाई एवढा राग आला मला, तिथं जेवाय बोलवलं होतं तर मी जेवलो नाही, तू आणला असशील म्हणून. आता फोन नव्हते व, फोन नव्हते तवा, हां, कुणाची कुणाला मेळ नव्हता. ते भरमात राहिले, मी बी आणलं असन त्याच्या इथं आणलंय म्हणल्यास, आणि मी आणलंच नाही. आणि त्या आमच्या मावशीनं मनानंच तिची तिनं गेली, आणलं केलं त्याच्या इथं. असं असं लय झालं होतं हो माय. एका कोपऱ्याला बसविलं होतं मला आणि चेपल नुसते सटासट चेपलं घालू घालू तेवढं बेसन खाऊ घातलं होतं मला, नुसतं बेसन. माझ्या नवऱ्याचा अनुभव <laughs> कळलं का नाही? शेवटी नवरा बायको आहे तर तू मी होत्या तव. हां, पण निभिवणारं पाहिजे, निभिवणारं. खरं आहे का नाही? बायको बी आणि नवरा बी निभिवणारं पाहिजे. आता कोणाचं चांगलं झालं? अ? बऱ्याच वेळेस माझी काही चुकी नसताना गपगुणानं नुसता मार खायचा आणि गप बसायचं, असे दिवससुद्धा काढलेले आहेत. कळलं का? तवा मी आता दिलकी राणी होऊन बसलेली आहे. आता दिलावर राज करते सगळ्याच्याच. आता म्हणजे गुडघे ठेसून खाते आता. ते काहीतरी म्हणतात किंवा नळ्या ठेसून खाते, नळ्या ठेसून खाईन तसं व माय. हां, वाईट दिवस काढले तर चांगले दिवस येतात आणि चांगले जरी दिवस आले तर पुन्हा वाईट येतात. कधीच इसरायचं नाही. माझ्या आयुष्यात वाईट दिवस भरपूर येऊन गेलेत आणि आज असं आता बी म्हणजे सांगू शकत नाहीत वाईट दिवस येणार आहे का जाणार आहे, बरोबर आहे का नाही? पण रात नाते रिश्ते निभिवणार पाहिजे. हं? तर आता बी बघा त्या दादाची, त्या त्या भावाची कमेंट, तुझ्या लपड्याबद्दल सांग म्हणलेलं ते राहूनच चाललंय सारखं सारखं. हां, त्याला सांगायचंय त्या भावाला, बाबा 94मध्ये माझं लग्न झालंय. हां, 94पासून मी माझ्या नवऱ्यासंग हाया आणि नवरा माझा असा हाया की जोपर्यंत ते असा एकदम फॉर्ममध्ये होता ना, त्याच्यापेक्षा मीच छोटी आहे, लहानी आहे.
तुम्हाला दिसतात दिसत असेल थोडं तरी. ते दाबू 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 मला ते चुचकारून चुचकारून ते ठुल्याला आहे तसं, माहिती आहे का? आता उगा निसवाल्यावानी बोलते मी. हां, नाही तर डोळ्याच्या धाकात ठुल्यासारखं आहे व. कायचे लपडन कायचं काय? लग्न झालंय तसं एवढा मोठा बुवा बोकांडीवर करून दिलेला मायबापानं, त्यालाच उरावर वागून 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 सगळं ढिलं होऊन बसलं. दोन तीन लेकरं काढले, मोठे झाले. हा, आता हाय येळ चान्स, पण आता टाइम निघून गेला की. हा, आता वय झालं, म्हातारं झालं आता. आता लपडं तरी करायचं म्हणलं तर कोण करीन माया संग? ह्या बाई संग लपडं कोण करणार आहे सांगा बरं? हा, कोण करणार आहे? मायाकडं जरी येळ असला टाइमपास व, हा, तरी बी माया संग म्हातारपणी ह्या म्हातारपणाला लपडं कोण करणार आहे फुकटच्या फाकट? हा, खायला न पियाला न वाजवा र वाजवा. तसं बरं वय बी नाही आता. हा, मायापासून तुम्हाला काहीतरी लपडं करणाऱ्याला मिळगत मिळन म्हणून. हा, ती काय म्हणते ती जवानी दिवानी. हा, तर आता कवा करावा लपडं सांगा? काय बोलावं हो आता, काय बोलावा? हा, नाही वागायनो असं बोलायचं नाही, असं म्हणजे स्वतःची जबान घाण ठुल्यासारखं वागायचं का वागायचं या? मी का म्हणते का तुम्हाला कमेंट करू नका? कमेंट करत जा, पण चांगलं बोलत जा की. आ, छान ताई, वाईट ताई, आ, तुम्ही असं नका करू ताई, तुम्ही तसं नका म्हणू ताई, तुम्ही असं बोला ताई, तुम्ही तसं बोला ताई. हो, तुम्हाला अधिकार आहे, पण एवढा बी अधिकार नका की गाजवू. हा, खोलपर्यंत जाऊन आता एक जण काय म्हणलाय, तुझ्या संग किती स्वाट मारू बाबा, स्वाट मारून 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 म्हातारी झाली मी आता माझ्या नवऱ्यासंग. पण माझा नवरा काय म्हातारा नाही झाला बघ. आणि बी त्याचा घोडा नुसता टाईटच होता या सकाळी झोपेतून उठला की. तर मग स्वाटच मारायचे असले तर माझ्या नवऱ्यालाच तुझ्या बहिणी बाळाकड मारून घे. मला लय कदर आलाय, कटाळून गेले र मी वागा. हां, तू या भाषेत मी तुला बोलायले या, मी लय कटाळून गेले, कदरून गेले त्या माया नवऱ्याला बी. स्वाट मारून मारून ते लय स्वाट मारते माया संग.
सगळं सगळं म्हणजे आता ढिलं करून ठेवलंय मला. म्हातारी आहे मी म्हणून म्हणायले. तुझी माय बहीण नवी तरणी असन तर माया नवऱ्यालाच स्वाट मारू दे. मी तर म्हणलं ना, अजून बी ते जवान हाया, म्हातारपणाला गडी काम की तरारल्यावनीच करतया. खरं हाया. हां, खोटं बोलत नाही मी. झोपेतून उठला की नुसता घोडा टाईटच होतंय त्याचा सकाळी सकाळी. बघ मग तेवढं कर, जेवढे स्वाट मारून घ्यायचे तेवढे मारून घे माया नवऱ्याकून, तुया बहिणीपशी, तुया माईपशी, तुया बायकोपशी. माया नाद नको करू रे, मी म्हातारी झाले आता. हा, स्वाट मारायला जाचीन आन असं म्हणजे तू ते असं मोडून तोडून पडन, कुटका होईन. मी करीन मी. काय बोलावा मग असं? मला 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 ना तळपायाची मुंगी मस्तकाला जाते. असे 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 बोलत जाऊ नका. मी म्हणते असं बोलत जाऊ नका, चांगलं बोला, मग मी तुम्हाला चांगलं बोलते. मी तर कोणाला वाईट बोलत नाही, मी तर तुमचे नावं घेत नाही. आणि मी जे व्हिडिओमध्ये बोलते कुठल्याही मुद्द्यावर, हां, तर मी असं कोणाचं नाव घेऊन बोलत नाही. मग तुमच्या गांडीला एवढी खाज का, कशामुळं? हं? जरा खाजवा की आमचं खाजवा की, घ्या मग खाजवून तुमचं आता. हां, घ्या खाजवून. What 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 what. काय उगाच मग आ? अरे ज्याची त्याला सरण आहे हा. आणि असे हे उष्ट्या पत्रवाळीवरले खरकट चाटून पुसून खायला बघणारे घाला की तिकडं आरामध्ये नेऊन गारव्या गुरियाचं लय उठत असलं तर. हा, चुलीला जाळ लावा, आर करा एवढा मोठा आणि त्या आरात मारास वाट गरमीला. तुमच्या माईचा फोदा हाणला तुमच्या. असाच असाच एक जण हे भाऊ आहे का मला म्हणल्याला, तुमचं लपडं सांगा मला लपडं. तुझ्यासारख्याला मी लय म्हणजे लय जणायला वाटावर आणलंय.
कळलं का? त्याच्यानं उगाच त्या गुवावर दगड आणि अंगावर शितुडा मारून घ्या जाऊ नका र. हां, चालतंय मला गु म्हणून घ्यायला. दगड मायावर टाकता आणि अंगावर शितुडा तुमच्या येणार उडून. असं आहे काम माझं. असंच बघा ना, नाही दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते. हां, दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता लय मोठा झाला असेल हे व्हिडिओ, लयच मोठा झाला. दुसऱ्या व्हिडिओमध्ये का नाही एका पोराचा मी उल्लेख करते तुमच्यापाशी, कळलं काय? उग उग इतका जराशी त्याला भाव दिला, त्याला जे भाव इतका दिला ती त्याची किंमत लयच वाढली. ती किंमत कशी वाढली ना ती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते तुम्हाला. हं? महत्त्व, थोडंसं महत्त्व दिलं तर ते थोड्या इतक्यासुद्धा महत्त्वाच्या लायकीचा नव्हता हो. असं असं आहे हे. पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. हां, चला बाय.